अहमदपूर तालुक्यातील केंद्रेवाडी येथे मगर पकडण्यास वनाधिकाऱ्यांना यश. अहमदपूर तालुक्यातील ढाळेगाव केंद्रेवाडी या शेत शिवारात गेल्या अनेक दिवसापासून मगर आहे असे काही शेतकऱ्याला दिसले असता या शेतकऱ्यांनी भयभीत होऊन तात्काळ वन परिमंडळ अधिकारी कार्यालय अहमदपूर यांना कळविले. वनाधिकाऱ्यांची टीम गेल्या दोन दिवसापासून ढाळेगाव अंदोरी केंद्रेवाडी या शेत शिवारात शोध मोहीम घेत होते. या शोध मोहिमेत केंद्रेवाडी शिवारात भली मोठी महाकाय मगर आज दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास पाळत ठेवून व शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून ही महाकाय मगर आज पकडण्यात आली आहे. ही महाकाय मगर आठ फूट लांब व शंभर किलो वजनाची आहे. या मगरीच्या दहशतीमुळे त्या परिसरातील शेतकरी जीव मुठीत घेऊन रोडवर शेतात फिरत होते. ही मगर पकडल्यामुळे शेतकऱ्यातून समाधान व्यक्त होत असून भीती राहिली नसल्याने शेतकरी वर्गातून वनमंडळ अधिकाऱ्यांचे अभिनंदन होत आहे. ही मगर पकडण्यासाठी अहमदपूर परिमंडळ अधिकारी केसाळ, वनरक्षक होनराव व वनरक्षक सर्व कर्मचाऱ्यांनी पाळत ठेवून सापळा रचून मगर पकडण्यात यश मिळवले आहे.
आकड्याकडे तुझ्या घुमत आहे. एक रान.